नमस्कार. श्री संत सेवालाल महाराज यांच्या 285व्या जयंतीनिमित्त संत सेवालाल महाराज मंदिर, गोविंदनगर, नांदेडचे मुख्य पुजारी श्री अमरसिंग राठोड यांच्या वतीने पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा पालखी सोहळा 15 फेब्रुवारी रोजी करण्यात आला असून हा पालखी सोहळा गुरुद्वारा ते सेवालाल महाराज मंदिर, गोविंदनगर अशा पद्धतीने पालखीचे मिरवणूक काढण्यात येणार असून या सोहळ्याला श्री संत प्रेमसिंग महाराज माहूरगड व बाबा बलविंदर सिंगजी यांच्या प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या सोहळ्याला उपस्थित राहून या सोहळ्याची शोभा वाढवावी असे आवाहन करण्यात आले आहे.
जय सेवालाल। जगदंबा देवी सेवालाल महाराज मंदिर, गोविंदनगर, नांदेड येथे पालखी सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केले आहे. तरी सर्वांना, भावी भक्तांना मी विनंती करते की या कार्यक्रमाचा सर्वांना लाभ घ्यावा. 15 फेब्रुवारी सकाळी गुरुद्वारा ते सेवालाल महाराज मंदिर येथे पालखी मिरवणूक निघत आहे. तरी सर्वांना विनंती आहे, पालखीचं आणि भोग भंडाऱ्याचा लाभ घ्यावा. संत प्रेमसिंग महाराज, बाबा बलिंदर सिंग यांच्या हस्ते सोहळ्याचा सत्कार उद्घाटन होणार आहे. तरी सर्वांना माझं जय सेवालाल।
जय सेवालाल। आपल्या नांदेड येथील गोविंदनगर येथील हनुमानगड कमानीसमोर सेवालाल मंदिर व जगदंबा देवी मंदिर भव्य आहे। तरी सगळं गोर आणि कोर म्हणजे सगळ्या बांधवांना माझी विनंती आहे की मंदिराजवळ पालखीचं आयोजन केलेलं आहे। ही पालखी गुरुद्वारा इथून चिखलवाडी, नाईक चौक मार्गे भव्य रॅली निघायची तयारी केलेली आहे। भाटेगाव महाराज, आमचे डीन साहेब के. एल. राठोड आणि शिव गुलाबसिंग साहेब यांच्या नियोजनाप्रमाणे ही पालखी निघणार आहे। गुरुद्वारा इथून 15 तारखेला सकाळी 9 वाजता निघणार आहे। तरी नांदेडमधील सर्व सेवालाल भक्त व देवी भक्तांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे आणि पालखीची मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावे आणि शोभा वाढवावी।